रूपामधले. अरे महादेवाला प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करतोयस, त्यांच्याकडे कुठं काय म्हणून तुला द्यायला? ते स्वतःच स्मशानामध्ये राहतात, चिताभस्म लावतात, सर्पाचे अलंकार घालतात, भूत प्रेत पिशाचे त्यांचे गण, त्यांच्याकडे स्वतःलाच काही नाहीये, ना राहायला घर आहे ना दार आहे, वडाच्या झाडाखाली त्यांचा संसार सुरू आहे. ते तुला काही देऊ शकत नाही. म्हणून बाळ, मी इंद्र इंद्र स्वर्गाचा अधिपती आहे, माझ्याकडे कामधेनू आहे, कल्पवृक्ष आहे, सगळीच्या सगळी समृद्धी संपत संपत्ती आणि संपन्नता माझ्याकडे आहे. बोल तुला काय हवंय, तुला हवं ते द्यायला मी तयार आहे. त्रैलोक्याचं राज्य मागशील तरी मी द्यायला तयार आहे. मी तुला स्वर्गाचं आधिपत्य द्यायला तयार आहे, काय पाहिजे ते मागून घे. आणि मग त्यांनी सांगितलं, असं होय, तुम्ही स्वर्गाचे अधिपती इंद्र आहात, तुम्हाला नमस्कार आहे, पण मला तुमच्याकडून काही नकोय. त्यांनी सांगितलं, अरे पुन्हा एकदा विचार कर, महादेव तुला काही देऊ शकणार नाही, तुझा वेळ वाया जाईल उगीचच. त्यांनी सांगितलं, अहो तुम्हाला सांगितलं ना मला तुमच्याकडून काही नकोय. तेव्हा ते सुरेश्वर भगवान बोलायला लागले, अरे वेडायस का तू, तू अजून जग बघितलं नाहीयेस, व्यवहार बघितला नाहीयेस, तुला माहित नाहीये की महादेव तुला काही देऊ शकणार नाही, पण मी तुला हवं ते वाटेल ते देऊ शकतोय, म्हणून मागून घेतो माझ्याकडून. तेव्हा उपमन्यूनं जे उत्तर दिलंय ते सुवर्ण अक्षराने लिहिल्यासारखं आहे उत्तर. तो बोलतो, अपि कीट पतंगो वा भवेयं शंकराज्ञया न तु इंद्रं त्वया दत्तं त्रैलोक्यमपि कामये. भगवान शंकरानं जर मला काही दिलं नाही तरी मला चालेल, भगवान शंकरांनी मला कीट पतंगादी योनीला घातलं तरी मला चालेल, पण तू दिलेलं त्रैलोक्याचं राज्य सुद्धा मला नकोय, मला काही नकोय तुझ्या.